नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे दोन एप्रिल दोन मे दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये तेजी आहे का? तर कापूस बाजारभावामध्ये तेजी आजही थोड्या फार प्रमाणात आहे, खूप तेजी नाही आहे, परंतु ह्या तेजीचा आपल्याला फायदा होणार नाही, कारण व्यापारिकदृष्ट्या आपल्याला कापसामध्ये मंदीच पाहायला मिळते, म्हणजे बाजारभाव वाढलेले जात नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये काय आहेत आजचे बाजारभाव हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये एकोणतीस एम एमध्ये पंचावन्न हजार तीनशे रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळतोय. तर याच्यामध्ये दर जो आहे सर्वसाधारण आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये एवढा दर आहे. बाकी इथे तेजीमंदी जरी झाली तरी आपल्याला आता बाजारभावामध्ये वाढ फारशी काही पाहायला मिळणार नाही आहे, कारण जवळजवळ जिनिंग आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं बाजारभावामध्ये आपल्याला आता फार तेजी पाहायला मिळणार नाही. मार्केट वाढ आहे, परंतु लोकल मार्केटमध्ये ही वाढ आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. त्या स्वरूपात राजस्थानमध्ये सुद्धा आज पंचावन्न हजारचं मार्केट आहे. मध्य प्रदेश, महा महाराष्ट्रात पंचावन्न हजार तीनशे आहे. तेलंगणा, कर्नाटक आणि ओडिसा इथं पंचावन्न हजार शंभरचं मार्केट आहे. पंजाब, हरियाणा आणि गुजरात आज चोपन्न हजार सातशे रुपये झालेले आहे. म्हणजे सर्वसाधारणतः प्रत्येक ठिकाणी शंभर शंभर रुपयांची तेजी आपल्याला पाहायला मिळते. परंतु एकंदरीत बाजारभाव जर पाहिला तर आठ हजार सर्वसाधारण आणि वायदे बाजार आठ हजार पाचशे सर्वसाधारण, याच्यामध्ये फारसा काही बदल होणार नाही. त्यासोबतच भेंडवळची भविष्यवाणी आली आहे, व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर जाऊन व्हिडिओ पहा आणि अंदाज पहा कशा पद्धतीनं भेंडवळची घट मांडणी झालेली आहे आणि कोणत्या पिकांना तेजी, मंदी किंवा नासाडी हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.